नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kiran Guruji, Kiran Guruji प्लॅटफॉर्मवरून मी तुम्हाला आज एक महत्त्वपूर्ण संदेश देण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आता तुमची चार जानेवारीला एक्झाम आहे. अजूनही आयोगानं डिक्लेअर केलेलं नाही की एक्झाम पोस्टपोन्ड होईल किंवा काय. जर सपोज एक्झाम पोस्टपोन्ड झाली तर ती तुमच्या सगळ्यांसाठी चांगलंच आहे. इव्हन ज्या अधिकाऱ्यांसाठी, जे भावी अधिकारी आहेत की ज्यांना या परीक्षेमध्ये पार्टिसिपेट व्हायचं आहे आणि ज्यासाठी ते रस्त्यावरती उतरलेत, आंदोलन करतायत, तर या सगळ्या गोष्टींना आपला पाठिंबाच आहे. Kiran Guruji प्लॅटफॉर्म कायम अशा विद्यार्थ्यांना आपण सपोर्टच करत राहणार आहोत. विद्यार्थ्यांच्या हितासाठी, विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी आतापर्यंत जे काही शक्य आहे तेवढं आपण केलेलं आहे. इव्हन विद बऱ्याचशा विद्यार्थ्यांना तर मी आव्हानही केलं होतं की आता मी सपोज नागपूरला आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना नागपूरमध्ये किंवा नागपूरचे जे काही आता आपले मुख्यमंत्री हे नागपूरचेच आहेत, बरेचदा नागपूरमध्येच ते राहतात, तर ज्या विद्यार्थ्यांना नागपूरमध्ये आहे ते नागपूरमध्ये समजा त्यांना भेट घ्यायची किंवा काय घ्यायचं, तर त्या ठिकाणी मी नक्कीच सपोर्ट द्यायला त्या विद्यार्थ्यांना तयार आहे. मी बऱ्याचदा ह्या गोष्टी बोललेलो आहे. आता मुख्य मुद्दा या ठिकाणी असा आहे, आता ह्या सपोर्टच्या गोष्टी किंवा बाकीच्या गोष्टी आपण थोड्याशा बाजूला ठेवू, कारण की एक महत्त्वाचा कळीचा मुद्दा असा आहे की आज असं वाटलं होतं सकाळी सकाळी की बाबा आयोग त्यावरती काहीतरी विचारविनिमय करेल, पण आयोगाचा जो कल आहे, आयोगाचा कल हा चार जानेवारीला एक्झाम घेण्यासाठी एकदम परफेक्टली कल चालले झालेला आहे. म्हणजे आयोग हा विचारच करते की आपण चार जानेवारीला एक्झाम घ्यायची, मग काही असो. आता ही गोष्ट वेगळी आहे की ठीक आहे बाबा त्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होईल वगैरे वगैरे, पण इथं मुद्दा एक असा येतोय की जे विद्यार्थी अजूनही त्यांच्या डेस्टिनेशन म्हणजे त्यांचं जी एक्झाम आहे, बऱ्याचशा लोकांची एक्झाम त्यांच्या गावाला असते. काही विद्यार्थी असे पुण्यातले आहेत की जे त्यांच्या गावाकडे एक्झाम देणार आहेत, ते अजूनही विद्यार्थी या आशेवरती बसलेले आहेत की अजूनही एक्झाम पुढे जाईल, पुढे जाईल, पुढे जाईल. बऱ्याचशा लोकांनी अजून रिझर्वेशन्स केलेले नाही आहेत. बरं, काही विद्यार्थ्यांनी रिझर्वेशन करून गावाला आलेले आहेत, ठीक आहे, गावाला आलेत. बरेच पूर सारे विद्यार्थी आहेत की जे पुणे मुंबईत राहतात किंवा पुणे औरंगाबादला राहतात आणि हे काय करतायत इथं अजूनही गावाला येऊन बसलेले आहेत. पण प्रॉब्लेम इथं असा आहे की गावाला येऊन सुद्धा त्या लोकांची काय होतंय, तळ्यात मळ्यात होते, अभ्यास करूशी वाटत नाही की सर काय होईल, एक्झाम पुढे गेली तर कसं होईल, एक्झाम जर झाली चार तारखेला तर मग ठीक आहे सर, चार तारखेला झालं तर आम्ही देऊन येऊ, पण आमचा आता एवढा अभ्यास नाही राहिला, आम्ही एवढं परफेक्टली त्यावरती काम नाही करत आहे. बरेचसे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असे संभ्रम सुरू झालेले आहेत. तर यावरतीच बोलण्यासाठी एक छोटंसं आपलं एक मत, आता माझं मत म्हणण्यापेक्षा जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्यासमोर मांडण्यासाठी मी इथं एक छोटासा व्हिडिओ बनवतोय. आणि या व्हिडिओचा एकमात्र उद्देश हाच आहे की बाबांनो, एक्झाम समजा जर चार तारखेला झालीच तर तुम्ही मानसिकरित्या तयार असणं गरजेचं आहे. नाहीतर ह्या आंदोलनाचा किंवा एक्झाम पुढे जाण्याचा जो काही प्रेशर असतो तुमच्यावरती, हा प्रेशर, दुसरी गोष्ट एक्झामिनेशनच्या हॉलमध्ये एक्झामिने एक्झामचा तो एक प्रेशर, या सगळ्या गोष्टींमुळे तुम्ही प्रेशराईज एवढे झालेले असता की मग तुमचं परीक्षेमध्ये मन लागत नाही आणि तुम्ही नंतर दोष कुणाला द्याल, तुम्ही स्वतःला दोष देत नाही, तुम्ही काय करता, परिस्थितीला दोष देता. मग परिस्थितीला दोष दिल्यानंतर कुणाचं या ठिकाणी नुकसान आहे, परिस्थितीचं नुकसान आहे की तुमचं नुकसान आहे?
या थोड्या गोष्टींचा विचार करा. बघा, आता मी या फील्डमध्ये नाही म्हणलं तरी गेल्या पंधरा वर्षापासून आहे. या पंधरा वर्षामध्ये भरपूर काही आंदोलनं वगैरे झालेली आम्ही पाहिलेली आहेत. विद्यार्थ्यांचं फक्त नुकसान नाही झालं पाहिजे या आंदोलनामुळे किंवा या अशा वातावरणामुळं, फक्त एवढंच वाटतं. ज्या विद्यार्थ्यांचं खरंच म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय एम पी एस सीच्या द्वारे किंवा एम पी एस सीच्या नकळत त्या गोष्टी घडलेल्या आहेत, डेटमध्ये फेरफार झालेला आहे, या सगळ्या गोष्टीमुळे ज्यांचं नुकसान होतंय त्यांना तर न्याय मिळालाच पाहिजे, या मताचं तर आपण आहोतच. पण मुद्दा इथं असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना ओके एक्झामिनेशनच्या हॉलपर्यंत जर पोहोचता नाही आलं तर तिथं थोडीच त्यांचं ऐकणार आहे, तिथं थोडीच आंदोलन करायला बसणार आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी व्यवस्थित जावं, मानसिकता नीट ठेवावी. जर एक्झाम उद्या झाली, परीक्षेला जाता तर परीक्षेला जाताना तुम्ही थोडीशी मानसिकरित्या एकदम परफेक्टली होऊन तिथं तुम्ही जावं. हा या मागचा एक खूप छान एक एक आपण असं म्हणू की एक चांगला तुम्हाला एक संदेश द्यायचा की बाबा तुम्ही नीट व्यवस्थित मानसिकरित्या तिथं जा. कारण की आता सध्या माझ्याबरोबर पण अशा काही घडामोडी घडल्यात की बरेचसे विद्यार्थी, मी आता नागपूरला आहे तर बरेचसे विद्यार्थी नागपूरला त्यांनी एक्झाम सेंटर घेतलं होतं की चला सरांच्या सोबत आपण अभ्यास करू, सरांच्या सोबत येऊ. कारण की के जी रँच नावाचा एक मी प्लॅटफॉर्म सुरू केला होता की ज्याच्यामध्ये विद्यार्थी माझ्या घरी येत होते, घरी राहत होते, रेसिडेन्शियल प्रोग्राम केला होता. तर बऱ्याचशा लोकांनी काय केलं होतं की बाबा हा एक्झाम आहे ना, ओके एक्झाम नऊ नऊ नोव्हेंबरची ज्यावेळेस होते त्यावेळेस सगळ्या लोकांनी तोच विचार केला होता की आपण एक काम करू, दोन एक तीन चार नोव्हेंबरपर्यंत आपण सरांकडे राहू आणि नऊ नोव्हेंबरला आपण एक्झाम देऊनच डायरेक्ट घरी येऊ. पण ती नंतर एकवीस डिसेंबरला गेली तर विद्यार्थी परत निघून गेले. बरं, एकवीस डिसेंबरची एक्झाम परत चार जानेवारीला गेली. आता विद्यार्थी असा विचार करतात की सर आम्ही येऊ की नाही येऊ. काय काय विद्यार्थी तर अजून घरीच आहेत त्यांच्या, काय काय विद्यार्थी त्यांच्या घरीच आहेत. आता जर एक्झाम पुढे गेली तर त्यांचं ते ठीक आहे, पण एक्झाम जर पुढे गेली नाही आणि चार तारखेलाच असेल तर ते एवढ्या लांब सातशे आठशे किलोमीटरचा प्रवास रात्रभर करत इथे येणार आहेत. ठीक आहे, रात्रभर ते करत इथे येणार आहेत आणि रात्रभर करून जर या ठिकाणी आले दुसऱ्या दिवशी ती लेकरं काय करतील, एक्झाम देतील. तर आता मला सांगा खरंच त्यांची मानसिकता असेल का तिथं रात्रभर जागरण करून, रात्रभर बॉडीचं एक्झर्शन करून ते इथपर्यंत पोहोचतील? म्हणून सांगावंसं वाटतं की तुम्ही सगळ्यात पहिले आता आजच्या दिवसाची आपण वाट बघितली सकाळपर्यंत, अजून तर काय आयोगाचं नोटिफिकेशन तसं आलं नाहीये, पण तरीसुद्धा तुम्ही तुमच्या एक्झामिनेशन जिथं सेंटर आहे त्या सिटीमध्ये जर तुम्ही त्या सिटीमध्ये नसाल तर त्या सिटीमध्ये जाऊन तुम्ही पोहोचा, एखाद्या मित्र किंवा कुठेतरी एखादं ठिकाण बघा, तिथं राहा तुम्ही. पण जर तुम्ही असा एक विश्वास ठेवून चालला असाल की नाही नाही एक्झाम पुढेच जाणार पुढेच जाणार, आंदोलनामुळे एक्झाम पुढे जाणार, तर आणि समजा नाहीच गेली तर मग तुमचं हे त्या वेळेवरती पोचणं, ती मानसिकता ठेवणं, तुमची तशी ती सायकोलॉजी त्या ठिकाणी डिस्टर्ब होणं हे खूप भयंकर प्रकार असतो आणि ह्या भयंकर प्रकारातून तुम्हाला बाहेर यायला खूप मोठं अडचण जाते. बघा, एक छान साधा सिंपल एक तुम्हाला संदेश देतोय, तेवढा एक नीट पाळा. बाकी वस्तुस्थिती कशी आहे काय आहे याबद्दल तुम्हाला न्यूज चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती किंवा काही विद्यार्थी प्रतिनिधी आहेत चांगले, काही इव्हन नेतेसुद्धा या ठिकाणी उतरलेले आहेत, त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी राजकारण्यांना दाखवून द्यायचा प्रयत्न केलेला आहे. जर लवकरात लवकर त्याच्यावर अपडेट आला तर ठीक, पण जर एम पी एस सी अडूनच बसली की नाही मला एक्झाम घ्यायचीच आहे, ठीक आहे, एक्झाम मला घ्यायचीच आहे, मी या एक्झाम कुठल्याही परिस्थितीत आम्ही मागं पुढं करणार नाही आहोत, तर मग काहीही सांगू शकत नाही. कारण की शेवटी काय, एक्झामिनेशन्सच्या बाबतीत ज्या काही गोष्टी आहेत त्या कोण ठरवते, तर आयोग ठरवते. आणि आयोगानं जर ह्या गोष्टी नाहीच ठरव मान्य केल्या विद्यार्थ्यांच्या तर एक्झाम होईल. पण त्या एक्झाम होण्यामुळं किंवा जर एक्झाम झाली टायमिंगवर टायमिंगवरती तर मग बाकीच्या विद्यार्थ्यांचं मानसिकरित्या संतुलन बिघडायला नको. ठीक आहे, बस बाकी तर मी तुम्हाला अपडेट देतच राहील. हा या प्लॅटफॉर्मशी जुळून राहा. ठीक आहे, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.